नमस्कार, आपल्या सर्वांचं स्वागत आहे सरस्वती किचनमध्ये. आज आपण Uppit पाहणार आहोत. स्पेशली आंध्रामध्ये जर नाश्त्याचा काही प्रकार फेमस असेल तर तो डोसा, Uppit याच प्रकारे असतो. आणि सहसा बाळांसाठी किंवा प्रौढांसाठी रव्याचं Uppit फार बनवलं जातं. जसं की आपण मराठीमध्ये upma पण म्हणतो आणि हे सहज पचणारा सोपा असा पदार्थ आहे. आता इथे आपण 2 वाटी रवा घेतलेला आहे. आता माझ्या घरात नाही म्हणता म्हणता 4 माणसं आहेत, त्यांच्यासाठी 2 वाटी रवा पुरेसा होतो. आता इथे आपण 2 वाटी रवा घेतल्याच्या नंतर आपल्याला कमी आचेवर छान असं भाजून घ्यायचं आहे. पण आपल्याला फार असं गुलाबी रंगावर किंवा लाल रंगावर नाही भाजायचं आहे, फक्त पांढऱ्या रंगावरच भाजून घ्यायचं खरपूस. नंतर इथे आपण आता कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये आपण सगळ्यात अगोदर मोहरी घालणार आहोत. मोहरी घातल्याच्या नंतर इथे तुम्ही कढीपत्ता वापरू शकता. कढीपत्ता टाकल्याच्या नंतर तर माझ्याकडे ताजा नव्हता, मी सुकलेला टाकला आहे. नंतर इथे मी 2 कांदे घेतले होते बारीक चिरून, 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. उडदाच्या डाळीच्या जागी आम्ही इथे मुगाच्या डाळीचा वापर करतो, कारण कसं आहे ना की उडदाच्या डाळीला खूप जास्त पावडर लावलेली असते आणि मुगाची डाळ धुवून ती खूप लवकर कोरडी करायला सोपं होतं आणि फोडणी द्यायला सोपं होतं, म्हणून आम्ही तिथे मुगाची डाळ वापरली आणि पचायला पण हलकी आणि सोपी आहे. थोडीशी चणा डाळ, शेंगदाणे आणि फोडणीला कोथिंबीर घातली म्हणजे त्याची चव एक वेगळीच लागते, त्यासाठी फोडणीला पण कोथिंबीर टाकली आहे. आता याला आपल्याला छान परतून घ्यायचं आहे, पण एवढं की आपल्याला गुलाबी रंगावर आणायचं आहे, फक्त कांदा सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. कांदा सॉफ्ट झाला म्हणजे आपल्याला यात पाणी घालायला सोपं पडतं. आता इथे आपण 2 वाटी रवा घेतला तर एकाच्या 3 पट पाणी आपल्याला घालायचं. समजा 1 वाटी घातलं तर 3 पट पाणी. त्याच प्रकारे आपण इथे 2 वाटी रवा घेतला म्हणून 6 कप पाणी घातलेले. हे मेजरमेंट परफेक्ट आहे रव्यासाठी. मग तुम्ही जाड रवा घ्या किंवा बारीक रवा घ्या, माझ्याकडे बारीक रवा होता. नंतर यात आपल्याला मीठ घालायचं आहे चवीनुसार. अंदाजे मी इथे 1 चमचाभर मीठ टाकलेलं आहे. त्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्याच्यानंतर जो आपण रवा थंड केला आहे तो यामध्ये घालायचा आणि लगेच झाकून ठेवायचं. हे पण एक आहे, कारण बबल्स तर उडतात, अंगावर शिंतोडे पण उडतात आणि चटके बसायला स्टार्ट होतं आणि ती जी भाप आहे ती पण बरोबर बसत नाही. कारण Uppit जेव्हा हॉटेलवर किंवा आंध्रा पद्धतीने, साऊथ इंडियन पद्धतीने बनवलं जातं तेव्हा काय होतं, ते खूप मऊ आणि लुसलुशीत असतं आणि त्यासाठी तेलसुद्धा थोडंसं जास्त वापरावं लागतं. हे पण एक रियालिटी आहे की कमी तेलात आपण रवा कधीच नाही बनवू शकत, कारण तो घशात असा कोरडा कोरडा लागायला लागतो. आता तुम्ही छान त्याला मिक्स करून घ्या. वाफ दिल्याच्या नंतर म्हणजे ती त्याला वाफ बसते झाकण ठेवल्याच्या नंतरच आणि मग तुम्ही त्याला सर्व करू शकता. त्यासाठी आपल्याला इथे चटणी पण लागेल. मग चटणीला काय घ्यायचं, थोडीशी शेंगदाणे, थोडीशी डाळवं, त्यात साखर आणि मीठ हे अंदाजे तुम्ही टाकू शकता की मी एक एक चमचा घातलेला आहे आणि एक वाटीभर शेंगदाणे आहेत. आता इथे आपल्याला छान पाणी टाकून ग्राइंड करून घ्यायचं. ही सगळ्यात सोपी चटणी इतकी छान लागते, स्पेशली हॉटेलवर वगैरे किंवा जे गाडे लागलेले असतात त्याच्यावर हे फार फार जास्त उपयोगात आहे आणि खायला पण खूप साधी आणि सिंपल सहज बसणारी आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला सांगा तुम्हाला आणखी कोणत्या पद्धतीचे व्यंजनं पाहायला आवडतील, पदार्थ पाहायचे असतील. तुमच्या सर्वांनी जे भरभरून प्रेम दिलं त्यासाठी मनापासून फार फार धन्यवाद. Thank you so much.